लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
कपड्याचे गोडाऊन फोडून चोरी केलेल्या मालाची विक्री करणाऱ्या महिलांची टोळी जेरबंद करण्यात गुन्हे शाखा युनिट एकच्या पथकाला यश आलेलं आहे. या कारवाईत पोलिसांनी अठ्ठावीस वर्षीय मंगल मुकेश सुरंजे, तीस वर्षीय शारदा ईश्वर घोडे, पंचवीस वर्षीय सुनीता दामोदर चव्हाण, बावीस वर्षीय दीपाली संतोष गुडेकर आणि सत्तावीस वर्षीय शीला बाबासाहेब पाईकराव यांना अटक केलेली आहे. त्यांच्या ताब्यातून तब्बल एक लाख वीस हजार पाचशे ऐंशी रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. त्यात वेगवेगळ्या ब्रँडचे शर्ट, पॅन्ट, बनियन, अंडरवेअर असा माल आढळून आलेला आहे. दरम्यान ही महिलांची टोळी सदर चोरीचा माल गंजमाळ झोपडपट्टी या ठिकाणी विक्री करत असल्याची बातमी पोलिसांना मिळालेली होती. पोलिसांनी सापळा रचत या टोळक्याला अटक केलेली आहे. संशयित महिलांविरोधात Mumbai नाका पोलिसात घरफोडीचा गुन्हा दाखल करण्यात आलेला असून वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखा युनिट एकच्या पथकानं ही दमदार कारवाई केलेली आहे. संजय परमार, nashik news, Nashik.